अहमदनगर शहरातील उड्डाण पुलावर अपघाताची मालिका सुरूच आहे. या पुलावरून आयशर ट्रक पुलावरील जाळ्या तोडून खाली कोसळल्याची धक्कादायक घटना समोर आली असून या घटनेमुळे नगरमधील या धोकादायक ठरलेल्या नव्या उड्डाण पुलाचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. अत्यंत वर्दळीच्या रोडवर असलेल्या अहमदनगर सोलापूर चौकातच हा अपघात झाला. याआधीही अनेक वेळा दुचाकी आणि चारचाकी वाहने या उड्डाण पुलावरून खाली पडली आहेत. ज्या ठिकाणी वळण आहे, त्या ठिकाणावरून दुचाकी आणि चारचाकी खाली कोसळत आहे. त्यामुळे हे वळण चुकीचे असल्याचं सातत्याने बोलले जात आहे. या कामात अभियंत्याकडून तांत्रिक चुका झाल्याचं सांगण्यात येत आहे. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागाने याकडे लक्ष दिलेले नाही, त्यामुळे या ठिकाणी नेहमीच अपघात होत आहेत. या अपघातात ड्रायव्हर आणि क्लीनर गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.